अरे नेत्रमणि तो नौ सरकारी विक्रम उपाचित पत्रकार बाबर खलाई थाना जिब्राल्टर साइन कहाँ आपना दहिची पिज़े जिब्राल्टर कल मंडलों के जो मंदिरों पर नर्सरियाँ आशा कि कलेक्टर त्रिएक वस्त्र जो बोल लो अनेक से ज्यादा बजाय कलेक्टर मंदिरों पर जोगियों ते बोट करून बघत होते आणि सांगत होते या अंगण्याचे गुरुदारांका

अहो आता आत्ताच्या पाण्यावरील तुमचं मायक्रो प्लॅनिंग झालं ना ये बोल बोलें बाई कर no, no, no.

खरीद कराया प्रयत्न Oi, आमच्या शेतकऱ्याच्या अंगात माती कालवण्याचं महापाप कमी करताय तुम्हाला सुख नाही लागणार तर त्यावेळेला ते लोकांनी मजबुरीने सांगितलं का आमचे धंदे बंद पडतील अशा अवस्था असा सज्जड क्रमांक आलाय म्हणजे काय राज्याचं कामकाज करताना जबरदस्त निर्णय करताय अहो खासगी रेड

काम करणारी रैत शिक्षण संस्था सुद्धा आणि पुणे लिहिला शिक्षण मंडळ सुद्धा तुम्हाला पूर्ण नाही ही तर तुमची कर्तव्य राजीवराव आणि म्हणून विठक्त ಮಾ ಸವಾಲ

के घंटे सुद्धा पाप आहे आणि केलेल्या घंट्यानंतर सुद्धा एक ठिकाणी पाच घंटे त्यांचे होते चार घंटे पंचवीस आपले होते माझ्या घटामध्ये ते एक घट्टा त्यांनी तिकडं टाकलं आणि फायनान्स चीन मध्ये ते वाढवलं ते लक्षात आलं दाखवलं मित्रांनो त्या ठिकाणी दहशतदार नाही होत तो फार फडा लावला वस्तुनी परत दुरुस्त केला अशा एका टेबल

तीन, तीन तीस छान तीन तीस ते तीन पंचेचाळीस मागत पंचेचाळीस नंतर आवश्यकता असतात फारोडी माहिती पण तिथं सुद्धा त्यांचं तंत्र थांबलं नाही कारण त्यांना माहीत आपण जर्मन होऊ शकत नाही

त्याची लावणे पाठीला आपल्याला वाढ करावी लागणार आहे पण याच्यासाठी तुमच्या माझ्या मुला बाळाचा प्रपंच कुणाच्या तरी ठावलेला बांधून चालणार नाही आणि म्हणून पुन्हा एकदा एका वेगळ्या प्राप्तीला आपल्याला त्या ठिकाणी पुढे उभा राहावं लागेल अण्णांच्या मार्गदर्शनाखाली आपण ते काम करणार आहोत अण्णा तुमच्या माझ्या सुदैवानं पांडुरांगाने आपल्याला एक प्रतिनिधी दिलेला आहे

माझ्या आता प्रपंच वाचवण्यासाठी जायचंय समाज बरोबर then it can also Thank you hey.